सर्व भाविकांना विनंती आहे की आता पालखींची भेट होत आहे. हा आनंद सोहळा आपण आपल्या डोळ्यामध्ये भरून ठेवायचा आहे. हा आलेला तीन वर्षाने हा समा, हा आनंद सोहळा आपल्या डोळ्यामध्ये डोळ्याचे पाने फिरतील असा हा आनंद सोहळा आपण या ठिकाणी पाहायचा आहे. राजेश वसंत पडवेकर कुंभारवाडी यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी आले आहे, आम्ही त्यांचे आभारी आहोत. सदानंद पिंगळकर बाप चिपळूण यांच्याकडून दोनशे पन्नास रुपयाची देणगी आलेली आहे, आम्ही त्यांचे सदस्य आभारी आहोत. सर्व भाविकांना पंचक्रोशीतील पहिले परशुराम मंदिर सर्व माहेरवासींना या धावजी देवस्थानच्या वतीने हार्दिक स्वागत. सर्वांना डोळे पाने फिरतील असा हा सोहळा, तीन वर्षाने आलेला सोहळा आपण या त्याचा आनंद घ्यायचा आहे. श्रीदेव श्रीदेव धावजी जानाई जाखमाता आणि आई झोलाई आणि आई कालकाई यांचा हा त्रैवार्षिक समा यात्रा, आजची ही तिसरा दिवस मोठ यात्रेचा कार्यक्रम आज आपण सर्वांनी यामध्ये सहभागी झालात आणि चांगला उत्साह आणि गर्दीचा आलोक हा आपण दाखवलेला, त्याबद्दल श्रीदेव धावजी जानाई जाखमाता यांच्या वतीने जाहीर आभार, जाहीर आभार.
डोळ्याचे पारणे फिरतील असा हा तिन्ही पालख्यांचा मिलाप, हाच खरा समा. अक्षरशः डोळ्याचे पारणे फिरतील असा हा त्रैवार्षिक यात्रेचा समा आणि या सम्याची मोर जत्रा होत असताना आजच्या या तीन पालख्यांचा मिलाप हा मधी दोन पालख्यांच्या मधी श्रीदेव धावजी जाणार जाखमाता, बाजूला झोलाई आणि त्याच्या बाजूला कालकाई असा हा त्रैवार्षिक यात्रेचा समा आज हा पेढे परशुराम गावामध्ये आज तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीने इथे साजरा होत आहे. आदित्य धोत्रे पेढे यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी आलेली आहे, आम्ही त्यांचे आभारी आहोत. आज हा गर्दीचा उच्चांक आज आपण दाखवला. गणेश हेमंत राठोड पेढे यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी आलेली आहे, आम्ही त्यांचे आभारी आहोत. हा आपण सर्वांनी गर्दीचा उच्चांक आज दाखवलात. अशीच तीन दिवस सतत तुम्ही या देवस्थानावर प्रेम केलेला आहात आणि ही गर्दी आज डोळ्याचे पारणे फिरतील असे ही गर्दी. समीक्षा संतोष शिंदे वालोटी यांच्याकडून दोनशे रुपयाची देणगी आलेली आहे, आम्ही त्यांचे आभारी आहोत.
हॅलो हॅलो, हा तिथंच थांब बा, तिथं.
अद्वय मुकुंद भुवड मगलेकाशी यांच्याकडून एकशे एक रुपयाची देणगी आलेली, आम्ही त्यांचे आभारी आहोत.
हा आलो आलो. मग शूटिंग झालं.
अत्यंत साजेल असा सर्वांना आनंददायी देणारा असा हा सभा यात्रा
नाही, गेटच्या आम्ही. बाय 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 बाय. इथंच थांब.
आणि या सभेनिमित्त ह्या पालख्यांची झालेली भेट अत्यंत डोळ्याचे पारणे फिरतील असा हा कुठेही जागा मोकळी नाही असा उच्चांक हा गर्दीचा आपण दाखवलेला.
हा बघ, गेटच्या बाहेर या.
मधुकर यशवंत पवार मिरजोळे यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आलेले आहे, आम्ही त्यांचे आभारी आहोत. आज सर्व सर्वत्र सर्वत्र बघावं तर गर्दीच गर्दी आणि ह्या गर्दीतून आपण हा आनंदाचा सोहळा आपण बघत आहात. अत्यंत आठवण राहील असा हा सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. तुमच्या आमच्या.